घरात बरकत येत नाही ही 21 कामे बनतात गरिबीची कारणे म्हणून घरात बरकत येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी तो आपले सर्व परिश्रम आणि समर्पण घालतो आणि समर्पणाने आपल्या कामाला गती देतो. असे असूनही काही लोक ते आयुष्यभर गरिबीचे बळी राहतात. कष्ट करूनही ते श्रीमंत होण्याची स्वप्न पाहत राहतात. यामागे अनेक कारणे आहेत जी माणसाला घडवतात, अज्ञानामुळे समजत नाही. वास्तुशास्त्रानुसार अशी अनेक कामे आहेत जी केल्याने घरामध्ये दरिद्रता कायम राहते आणि व्यक्तीची प्रगती खुंटते. घरात दरिद्रता वास करते आणि माणूस आपल्या नशिबाला शिव्या देत राहतो. मित्रांनो, हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते. जर तुम्हाला जीवनात संपत्ती मिळवायची असेल तर धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करणे खूप गरजेचे आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी झालात तर त्याला आयुष्यात कधीही पैशाशी संबंधित समस्या उद्भवणार नाहीत आणि तो आपल्या कामाच्या प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग यश मिळवतो. परंतु एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो हे अनेक वेळा पाहिले आहे. यामागचे मुख्य कारण म्हणजे आपल्या सवयींमुळे देवी लक्ष्मी आपल्यावर रागवते, त्यामुळे आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो. या सवयी सुधारल्यास तुमच्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित सुरू होईल आणि तुमच्या आयुष्यात पैसा येऊ लागेल. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे अशाच 21 महत्त्वाच्या सवयी, कारणे सांगणार आहोत. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. चला तर जाणून घेऊया घरात बरकत न येण्याची मुख्य कारणे. 1. आंघोळीच्या जागी मलमूत्र विसर्जन करणे म्हणजे गरिबी घरात ओढून घेणे. अशा वेळी नकारात्मक ऊर्जा प्रबळ बनते आणि घरात आजारपण आणि दरिद्रता येण्यास सुरुवात होते. 2. स्मशानभूमीवर जोरात हसणे. जर एखादी व्यक्ती हे कृत्य करत असेल तर हे 100 पापांच्या बरोबरीचे आहे. स्मशानभूमीत हसल्याने शोकग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबाचाही अपमान होतो असे मानले जाते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या वाईट दुवा लागतो आणि मग गरिबी आणि आर्थिक समस्या माणसाला घेरतात.
3. पिंपळाच्या झाडाखाली लघवी करणे. अनेक जण कळत न कळत झाडाखाली लघवी करतात, परंतु कधीही झाडाखाली विष्ठा आणि मूत्र सोडू नका. पवित्र वृक्षाचं पावित्र्य जपलं पाहिजे आणि तिथे कचरा टाकू नये. विशेषतः पिंपळ, वड, कडुनिंब आणि अशोकाच्या झाडाखाली लघवी करू नये. असे केल्याने माणूस गरिबीत बुडायला लागतो. असे मानले जाते की या झाडांवर सकारात्मक ऊर्जा वास करते. साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो पिंपळ वृक्षात, म्हणून असे करणे टाळा. 4. दातांनी नखे कुरतडणे. जे लोक दाताने नखे कुरतडतात, चावतात, ते नेहमी गरिबीच्या अंधारात राहतात. दातांनी नखे कापणे फार अशुभ मानले जाते. दात कुरतडणाऱ्या व्यक्तीवर पितृदोषाची सावली असते असे मानले जाते. दाताने नखे चावल्याने आर्थिक नुकसान आणि व्यवसायात प्रगतीचा मार्ग हळूहळू बंद होऊ लागतो. नखे नेहमी योग्य उपकरणाने आणि मंगळवारी कापली पाहिजेत. नखे कापण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. 5. घरात कचरा ठेवणे. घरात कचरा ठेवल्यानेही घरात गरिबी येते. घरात घाण असेल तर माता लक्ष्मीचा कोप होतो आणि त्या घरात नेहमी पैशांची कमतरता असते. म्हणूनच कधीकधी कचऱ्याचा ढीग नसावा. नेहमी सकाळी लवकर घरी फरशी पुसण्याची ही सर्वोत्तम वेळ मानली जाते. 6. नळातून टपकणारे पाणी. मित्रांनो, तुमच्या घरात गरिबी असेल तर कायम नळातून पाणी टपकत असेल तर हे देखील त्याचे एक कारण असू शकते. असे मानले जाते की ज्या घराच्या आत नळातून पाणी टपकत असते त्या घरात पैसा आला तरी नळातून पाणी टपकते त्या पाण्यासारखाच तो निघून जातो. त्या घरात पैसा आला तरी तो बराच काळ टिकत नाही. म्हणून आतून पाणी टपकत असेल तर ते नळ दुरुस्त करावेत. कधीही अर्धा किंवा नळ व्यवस्थित बंद केल्याशिवाय तसाच सोडू नये. 7. घरी पूजा न करणे. ज्या घरांमध्ये पूजा केली जात नाही त्या घरांमध्ये गरिबी उद्भवते, त्या घरांमध्ये गरिबी येते. अशी अनेक घरे आपण पाहिली आहेत ज्यामध्ये समाजातील प्रत्येक घटक संपन्न आहे, पण पूजा नाही. अशा स्थितीत त्यांची परिस्थिती बिघडते. ज्या घरांमध्ये पूजा केली जात नाही अशा घरांमध्ये अनेकदा वाईट ऊर्जा वास करते आणि त्यांची केलेले कोणतेही काम यशस्वी होत नाही. आपण समजू शकतो. म्हणून रोज देवपूजा केली पाहिजे. हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, काही फरक पडत नाही, पण पूजा जरूर करावी. तसेच पूजा करताना स्तोत्रपठण केल्याने देव तुम्हाला आशीर्वाद देतात आणि तुमच्या जीवनातील अडचणी दूर करतात.
8. तुटलेली चप्पल घरामध्ये ठेवणे. असेही मानले जाते की जर तुटलेली चप्पल घरात ठेवली असेल तर त्यामुळे तुटलेली चप्पल घरात ठेवू नये. जर घरात असतील तर ते घराच्या बाहेर डस्टबिनमध्ये टाकावे. तसे केले नाही तर लक्ष्मीचा कोप होतो असे मानले जाते आणि तुमच्या घरात गरिबी येते. 9. ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो तिथे लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे तुमच्या घरातील स्त्रियांना आनंदी ठेवायला हवे, ते ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांचा अपमान करू नये. ज्या घरांमध्ये भांडण चालू राहते आणि पैशाचा ओघ आपोआप कमी होत जातो. 10. किचनजवळ लघवी करणे. मित्रांनो, स्वयंपाकघर हे अतिशय पवित्र स्थान मानले जाते, त्यामुळे चुकूनही त्याच्याजवळ लघवी करू नका. असे मानले जाते की असे केल्याने तुमच्या घरात दारिद्र्य येते. त्यामुळे स्वयंपाकघराजवळ बाथरूम बनवू नये, जेणेकरून तुमच्या घरात गरिबी येण्याची शक्यता कमी होईल. 11. गलिच्छ पलंगावर झोपणे. तुम्ही तुमचा पलंग कधीही अस्वच्छ ठेवू नये. हा केवळ रोगांनाच आमंत्रण देत नाही तर तुमच्या घरातही गरिबी येते. जर बेड गलिच्छ झाला असेल तर वेळोवेळी ते स्वच्छ करणे आवश्यक आहे. तुम्ही रोज बेडशीट बदलू शकता आणि त्याच्या जागी स्वच्छ बेडशीट लावता येईल. 12. गाय आणि बैलाला लाथ मारणे. हिंदू धर्मात गाय आणि बैलाला खूप शुभ मानले जाते आणि गायीला माता म्हणून पाहिले जाते. त्यामुळे त्यांना कधीही लाथ मारू नये. कोणी गाय किंवा बैलाला लाथ मारली तर असे मानले जाते घरामध्ये गरिबी येते, गायीचा अपमान होतो. गायींमध्ये सर्व प्रकारचे देव वास करतात. असेही म्हटले जाते गायीला रोज भाकरी खायला द्यावी. असे केल्याने घरात पैसाही येतो, समृद्धी येते आणि शांतताही येते. 13. ऋषी आणि फकीर यांचा अपमान करणे. जर तुमच्या घरात कोणी संत किंवा फकीर आला असेल तर त्यांचा कधीही अपमान करू नये. असे मानले जाते की असे केल्याने तुमच्या घरात दारिद्र्यही येते. साधू आणि फकीर यांना जे काही द्यायचे असेल ते त्यांना घराच्या आत बोलावून दिले पाहिजे. त्यांना कधीही रिकाम्या हाताने घराबाहेर पाठवू नये. कधीकधी एखादा सिद्ध साधू तुमच्या घरी आला आणि जर तुम्ही त्याचा अपमान केलात तर त्याचा शाप तुमच्यावरही पडू शकतो आणि घरात गरिबी येऊ शकते. 14. कोणीतरी गरीब असहाय्य व्यक्तीची चेष्टा करणे. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीने गरीब आणि असहाय्य व्यक्तीची चेष्टा करू नये. याचा अर्थ असा होतो की हे करणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीतही वाईट गोष्टी घडू शकतात आणि नशीब कधी बदलेल याची कल्पना कुणालाही नाही. असे केल्याने घरातील दारिद्र्यही कुणाच्याही तळतळाटाने आपल्या वाईट दिवसांची सुरुवात होऊ शकते. जर तुम्ही एखाद्याला मदत करू शकत नसाल तर त्यांची अवहेलना करू नका, हे पाप आहे.
15. जर आई वडिलांचा अपमान. आई वडिलांचा अपमान करणारा माणूस कधीच आपल्या आईवडिलांचा अपमान करत नाही. जर तुम्ही कोणाचा अपमान केला तर त्यामुळे तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. तुम्ही तुमच्या पालकांचा शक्य तितका आदर केला पाहिजे. त्यांच्या आशीर्वादाने सर्व काही शक्य होईल आणि जीवन सुखी होईल. 16. डाव्या पायात पॅन्ट घालणे. डाव्या पायात पॅन्ट घालू नये. असे केल्याने राहू आणि केतू अशुभ परिणाम देऊ लागतात. काळा धागा डाव्या पायात बांधल्याने दोन्ही ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होऊ लागतात. डाव्या पायावर रंग धारण केल्याने घरामध्ये गरिबी येण्याची शक्यता असते. 17. संध्याकाळी झोपणे. संध्याकाळी घरात दिवे लागण्याच्या वेळी झोपणे खूप अशुभ मानले जाते. असे मानले जाते की लक्ष्मी संध्याकाळी घरात येते. अशा स्थितीत संध्याकाळी झोपणे अशुभ असते आणि यामुळे देवी लक्ष्मी कोपते. माता लक्ष्मी कोपल्यामुळे घरामध्ये हळूहळू गरिबी येऊ लागते. 18. पाहुणे आल्यावर राग येणे. पाहुणे आल्यावर अनेकांना राग येतो, पण शास्त्रात असे म्हटले जाते की घरात पाहुण्यांचे आगमन हे देवाचा घरात प्रवेश करण्याचे लक्षण आहे. त्यामुळे ज्यांच्या घरी पाहुणे आल्यावर राग येतो त्यांच्या घरापासून लक्ष्मी नेहमी दूर राहते. 19. उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करणे. जुन्या काळातील लोक म्हणायचे की अंथरूण पाहून पाय पसरा. त्याचप्रमाणे माणसाने त्याला परवडेल तेवढाच खर्च करावा. मिळकतीपेक्षा जास्त खर्च म्हणजे हळूहळू अधोगतीकडे जाणे आणि ही गोष्ट गरिबीकडे नेते. त्यामुळे व्यक्तीवर कर्जाचा बोजा वाढतो आणि व्यक्ती कायमची गरीब होते. 20. भाकरी दाताने कुरतडून खाणे. असे म्हणतात की दाताने कुरतडून भाकरी खाऊ नये, त्यामुळे पोकळीच्या समस्या निर्माण होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये भाकरी दाताने चावून खाणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरामध्ये दरिद्रता येते असे मानले जाते. 21. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवणे. असे करणे अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात नकारात्मकता पसरते आणि दारिद्र्य येते. वरील कारणांमुळे घरात बरकत येत नाही. या गोष्टी टाळल्या तर घरात बरकत नक्की येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.